गाई गाई आणि मटण पचल नाही मटण मच्छी पाई कर्ज झालं डोई हावशे अगे हावशे उठ न ग हावशे काय ला टेन्शन एवढं घेतलं कर्ज मीच करणार होतो ना साता शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता को दुसरी बायको करशील ना तिला करकी दा आव दुसरी केली म्हणून तरी मेली माझी

बायकोसाठी अरे तुझी हाऊस आहे ना आणखी गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि तू खरच गेली का बर मला वाटत नाही तर گناي بھلوتا تجھيا ورا کی تيرو دم ميں بجيا ورا چيل کي ياو چيل پٽو تو تو مال کا مال نیں يا وتے گت نرس نیں बाबा घाबरायचं नाही हा अरे अरे लिहिली माणसं कधी उठकेत भाई याडा कुठला अरे हे चार डोसकेत ना काढ आणि धर बाबा धीर धीरधर मी कुठवर बघा लई झाली माझी आपणात येऊ नको आणि मला व्यावसे जाऊ नको मला चुरणीला लावू नको आणि तर भटकत राहू नको आवशे डायरेक्ट स्वर्ग साहेब आवशे मी तर कोण तुला भेटणार नाही ये था था, आता ये सारे लोक खोळंबले पोटात आग पडली बघ छान आहे का नाश्ता नाही अरे असं काय करतोय या चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी अहो उचला ना लवकर कुणी मनाई गेली माझी